मला भाजी बनवायची आहे, ती भाजी बनवायची राहून गेली आणि ते सगळं कोथमीर पण सुकून जाते. किती टाइम झालाय. एक तर आहे ना भाऊजी पण जात नाही कामावर कुठं, आयतं बसून खाताय सारखं. हं, हे तर कमावं लागतं, काय फुकटचं आहे का? सिटीमध्ये राहायचं म्हणजे काय सोपी गोष्ट असते का? जायचं ना कामधंदे करायचे, इथं राहताच येतं म्हणजे भावाची इथं राहायचं म्हणजे सगळं आयतच बघायचं का? हं? बघते मी काय करताय. काय करताय भाऊजी?
अहो, डबा झाला की नाही?
हा झालं ना, आयतं गिळायला झालं सगळं.
तुम्ही असे का बरं बोल राहिले हो मला?
असं का बरं बोल राहिले म्हणजे?
मग?
हा, किती दिवस झाले तुम्ही घरी बसून आहे इथं. इथं सिटीमध्ये राहायचं म्हणजे काय सगळं फुकट भेटत का काय?
अहो पण तुम्ही एवढं काय दादागिरी, मा भावाचं घरी आमच्या आम्ही तो मला काय म्हणत नाही, तुम्ही का
तुमच्या भावाचं म्हणजे तुमच्या भावाने बांधून नाही ठेवलेलं? हा, सिटीमध्ये राहतो म्हणजे काय?
तुम्ही नका रिकामं, मी त्यांना नाव सांगून दे बरं का तुमचा हे त्रास देतो म्हणून ना.
इथं फुकट. हा द्या सांगून, द्या सांगून.
खाय प्यायच्या विषयी.
तुमच्या भावाला कष्ट करावं लागतं इथं, एकटे ते कमावतात आणतात. तुम्हाला जाता येत नाही का? तुमचे काम धंदे करता येत नाही का?
अहो पण तुम्ही काय तो काय बोलत नाही मला, तुम्ही काला काय बोलताय?
माझ्या नवऱ्याचं जात ना म्हणून.
काय तुम्हाला सण होत नाही का असं माणसं कोण सांगलं तुम्हाला घरी? हा, मी का लोकाचा आहे का?
लोकांचं नाही, आज 15 दिवस झाले तुम्ही घरी बसून आहे.
हा,
काम बघायचं ना मग, सिटीमध्ये कामाला आलेत ना तुम्ही.
कामाला लगेच काम भेटतं का आल्याला?
हे आमचं घर स्वतःच नाही, भाड्याचं घर आहे, एकाच भाडं द्यावं लागतंय.
हा बरोबर आहे तुमचं, पण लगेच थोडी काम भेटत वहिनी, तुम्ही काय हे करीत बसता काय माहिती.
लगेच थोडे. अरे मग काम भेटल्यावर यायचं. काम भेटायच्या आधीच 15 दिवस आधी जाऊन नाही बसायचं कुठं.
अहो अहो पण शोधतोय ना काम, काम भेटल्यावर जाणारच आहे ना. तुमच्या इकडे थोडी आयुष्यभरासाठी कायमस्वरूपी थोडी आलोय.
आणि काम असं बघा की तिथं तुम्हाला खाऊन पिऊन राहून भेटन असं काम बघा, नाही तर जाशन कामावर स्वतः पैसे ठेवशान आणि येशान आम्हाला उपताप.
निश्चय खांद्यावानी करीत राहते निश्चय तुम्ही.
खंद्यावानी करायचा प्रश्न नाही भाऊजी, इथं आम्हाला कष्ट करावं लागतात दिवस रात्र.
बरोबर आहे ना मग.
मी पण संध्याकाळी कंपनीत कामाला जाते, बसेल नसते इथं.
हा तुम्ही
एक माणूस वाढला ना तर पैसे वाढतात माहितीये का? खर्च वाढतो प्रत्येक गोष्टीचा. तेल किती महाग झालंय, डाळ किती महाग झाली हे माहिती ना तुम्हाला?
अहो पण तुमचं काय असेल देऊन टाकेल ना मी कामाला लागलो, पण तुम्ही एवढे चिडचिड नका करू ना.
ओ देऊन टाकशान.
मग
अजून भाऊकड फुटकी कवडी नाही आणि चालले द्यायला वर्तवण करून. जा जरा काम धंदे पा, इथं वरतांगड्या करून झोपलेत.
तुम्ही दे डबा द्या तुम्ही त्यांचा, वा त्याचा डबा द्यायचा द्या पटकन, टाइमपास नका करू.
उपकारच करतो सारखे.
याला भावाचं असून लईच दादागिरी करू आले ते. झाला का?
आणि ऐका, त्याच्यामध्ये 2 तेलाच्या पोळ्या आहेत, ते तुमच्या भावाला द्या.
हा मी खाणार आहे तसं का तिकडे?
हा सांगता येत नाही, तुमचा काय भरोसा नाही.
हा
तिथंच खायला भेटशान, घरचं खाऊन जाते आणि बाहेर पण खाऊन येतात.
हा हो वहिनी तुम्हाला सांगतो डोकं नका लावू बरं का, मी तुम्हाला तुम्ही डोकं नका लावू बरं, तुम्हाला नाही त्याला सांगून दे संध्याकाळी आले हा.
तुम्हाला हॉटेलला खायला प्यायला पैसे राहतात. अहो, तुम्हाला ना आमच्या दोघांमध्ये भांडणं लावायलाच लागतात.
हा, भांडा लावायचा.
इतके दिवस नाही राहू मग कोणी कोणाच्या घरी.
हा, मग तुम्ही ना संध्याकाळी येऊ त्याला दाखवून तुम्हाला काय.
हा जा सांगा, बघते मी तुमच्या भावाला पण आणि तुम्हाला पण.
हा. हा.
त्यांना लय पुळका होता ना आणून ठेवायचा. सांगते मी, माग वळून नका भाऊ, नीट जा. हा बाई, काय उपताप आहे. याचे कपडे धुवा, भांडे घासा, हे करा ते करा, खायला द्या चार टाईम, वरून याचं बोलणं पण ऐका. माझ्या उपकाराला आलाय का ह्यो इथं? हो, उपकार करतोय. जाऊ दे, मरू दे. चल, मी पण आहे ना आज कोथमिरीचे धपाटेच करते, फक्त चटणी संग खाऊन घेतील संध्याकाळी. काय बाई, गेला का? नाही तर पाहायचं चोरून लपून. हे चोरून लपून पाहायची याची त्याची लय सवय लागेल त्याला. मला तर लय राग येतो, असं केव्हा सैन करायचं. चल जाऊ दे, झाली सकाळी सकाळी चिडचिड. आता मूड फ्रेश करण्यासाठी काहीतरी करावं लागेल. हॅलो,
बोल ना पिल्लू.
कुठं आहे?
इथंच आहे.
कुठं इथं?
माझ्या माझ्या घरी.
अच्छा, मला वाटलं तू माझ्या मनात आहे.
अरे, तुझ्या तर नेहमी मनातच असतो मी.
ते तुला काय माहिती असतं कोण असतं म्हणून?
तुला ना मी कापून दाखवतो.
हो का?
हम्म.
हा, लाईक कुठलं. ऐक ना, मी काय म्हणते, मी आपल्या प्लॅनिंग नुसार आहे ना, मी माझ्या दिराला आहे ना हाकलून दिलं घराच्या बाहेर, थोडं भांडण चिडचिड करून.
हम्म. हम्म.
आणि तो आहे ना आता त्याला राग आला असेल 100%.
अरे जेव्हा
लवकरच तो काय करेल माहितीये का, आमच्या घरातून दुसरीकडे राहायला जाईल.
हा चालला पाय.
चाललं तू समोरून चालला का? फोन खाली कर, फोन खाली कर, नाही तर बघन बरं का तुला.
हा आमच्या. नाही नाही, मी इकडं बाल्कनीत आहे वरती.
अं?
वरती आहे मी बाल्कनीमध्ये.
अच्छा, जाऊ दे, त्याला काय माहिती.
पायपीच चालला, त्याला गाडी येत नाही का ग?
हे जाऊ दे, पण आपलं मस्त आहे ना, त्याला डाऊट सुद्धा येणार नाही.
का ग? तू पायपी चालत जातो, गाडी नाही त्याच्याकडे?
गाडी तो बोलला होता यांना की म्हणे गाडी घेऊन द्या म्हणे मला. म्हणजे माझ्या नवऱ्याने गाडी घेऊन द्यायची का? आमच्या उपकाराला कामाला जाणार आहे का तो?
बरं मग तो नवरा कुठे आहे आज?
ते कंपनीत गेले, पहाटेच गेले ते.
अच्छा, सेकंड शिफ्टला आहे का तो?
सकाळी 6ला जात्या आणि संध्याकाळी 6ला येतात. 12 घंटे ड्युटी आहे.
अच्छा, पहिले 8 घंटे होतो, 12 घंटे झाली का?
आता 12 घंटे झाली.
मग
420 रुपये हजरी ना रे आता, तेव्हा 350च होती.
मग येऊ का मग?
ये ना.
मग काय होत असलं तर येईन भाऊ, नाही तर नाही येणार.
मग बाळा, तू जर आला तर मी तुला असं उपाशी पाठवेल का? हम्म?
हा तेच मग. मस्त दूध दूध पिऊन येतो मग गरम मस्त.
ए नालायका, असं काही पण नको बोलू, ये लवकर.
बरं, आलोच.
बाई, कोणाला जर लाडीगुडी लावायला गेला ना तर जास्त डोकं रागत लगी. पण जाऊ दे, चांगलं आहे माझं बोलून. नवऱ्यापेक्षा तर काही पट चांगलं आहे. तर माझा नवरा एवढा एवढा मला तर बिलकुल पटत नाही. कशाला दिला असं करून काय माहिती. माझ्या आई बापाचं नॉलेज पण कसं आहे काय आहे. चल जाऊ दे, थोडा मस्त आता आराम करते.
कोण नाही आज आहे ना. अरे दरवाजा उघडाच ठेवला, काय बावळट आहे बाबा हे पोरगी. काय ग, अरे पागल आहे का तू?
काय झालं?
दरवाजा का बरं उघडा ठेवला?
अरे तू येणार होत ना म्हणून उघडा ठेवला मी.
मग आता लावून घे.
जाणार लाव ना तू.
बरं ते मला लगेच बरं.
ते बाई आळशी, कोणी पाहिलं ना पचका बाई. मला तर बाई काल स्वप्न पडलं होतं, तुला माहिती का? काय माहिती का?
लाईट लावून लय अंधार दिसू राहिला.
हा, लक्षातच नाही राहिलं रे. लाईट नाही अरे.
अरे बरी, लाईटीची काय गरज आहे आपल्याला, अंधारातच होऊन जाईल सगळं.
ऐक ना, मला स्वप्न काय पडलं होतं माहिती का? आपल्या दोघांमध्ये भांडण झालं ना, आपण दोघं लांब गेलो.
असं कधी शक्य आहे का?
मला तर माहित आहे की तू मला कधी सोडणार नाही, पण जर सोडलं तर भीती वाटते.
अजिबात काढू नको शब्द,
हो का?
हे तुझ्या ओठाला शोभत नाही ते.
नको मस्त पॉलिश करू, मला माहिती फक्त जवळ आलं.
तुझं लग्न झालं, तुझं लग्न झालं तरी मी तुला सोडलं का?
त्या दिवशी कसं ते आरतीकडे पाहत होता, वाकू वाकू पाहत होता.
माझी बहीण आहे ती,
बहिणी?
मानलेली बहीण आहे ती.
हा माहिती आहे, ह्या असे गुरु भाऊ गुरु बहीण मानलेली बहीण हे सध्या ट्रेंडिंग चालू आहे. हा, मग मी पण बनवते एखादा गुरु भाऊ.
तिला मी आवडतो.
मी पण बनवते एखादा गुरु भाऊ.
तिला मी आवडतो, मला ती नाही आवडत.
हो का? असं काय रे माकडा तुझ्यामध्ये का तू आवडतो तिला?
काय माहिती तिला माझं काय आवडलं आणि काय नाही.
तू काय दाखवलं तिला? हं?
मी काय नाही दाखवलं.
मग काय बघितलं तिने?
काय माहिती काय पाहिलं तिच्या तिला माहिती आहे. डोळे पाहिले, नाक पाहिलं का अजून दुसरं काही?
दुसरं काही म्हणजे?
अगं म्हणजे तिच्या मनात काय आहे आता मला काय माहिती.
तू नको बघत जाऊ ना, तू कशाला एवढं गुलगुलू बोलतोय मग तिच्याशी? हं?
मी काय म्हणतो,
काय?
तू ना
हम्म.
तो नवरा बिचारा लय काम करतो ग.
काम कर.
एवढं काम करतो. तुला एक सांगू का खरं खरं मी?
हम्म.
कधी कधी ना मला खूप असे म्हणजे वाईट वाटतं बरं का, जे जे आपण करतोय याच्याबद्दल थोडंसं.
काय? मग दे सोडून.
तुला सांगू का, माझ्या मनातली गोष्ट सांगतो बघ. तुझा नवरा तुझा नवरा तुझा नवरा एवढं काम करतो, एवढं कष्ट करतो, बरोबर आहे की नाही?
तू हात काढ ना असा नुसतं वजन टाकीतो. आणि आपण असं करतो.
बिचाऱ्याचे बिचाऱ्याचे हातापाया पण एवढे व्यवस्थित नाही, नाही का, आपल्या माझ्या हातापायासारखे नाही का, तरी पण तो बिचारा एवढं कष्ट करतो, तुला पुरवतो सगळं इथं.
हम्म.
आणि त्याचा तो एवढा
तुला इतकी कळ लागत असेल ना, ऐक, तुला इतकी कळ लागत असेल ना, ते मला सोडून जाऊ दे, मी दुसरा बॉयफ्रेंड करू.
म्हणजे दुसरं बॉयफ्रेंड करेल म्हणजे तो कार्यक्रम करत नाही का?
तो कार्यक्रम करत नाही का? ते कार्यक्रमाचं सोड रे, मला आवडतच नाही तर मी कार्यक्रम करून देईन का त्याला?
मग मग लग्न का केलं तुम्ही?
लग्न मी बोलले होते आई बाबांना मला नाही करायचं म्हणून.
पण त्यात तो जीव लावतो तुला बरं का.
हा, त्याचा आहे माझ्यावर भरपूर प्रेम आहे.
खरंच.
तो मी जे सांगितलं ना ते करतो, माझ्या बोटावर नाचतो बिचारा, पण मला नाही आवडत.
तुला एक सांगू काजल?
तो किती पण त्यांनी मला सोन्याचा घास जरी खाऊ घातला ना तरी पण मला पटत नाही. आणि तू जर मला सोडून दिलं ना, 100% मी दुसरा बॉयफ्रेंड करेल. याचा डायरेक्ट विषयच नाही डायरेक्ट.
असं का?
हा, मला काय अडचण नाही, तू नाही तू दुसरा.
हा का?
हम्म.
म्हणजे एवढी माझी आली का तू?
नाही रे, मी सांगते तुला असं.
हं?
तुला सोडायचं असं सोडू शकतो. तुला जर दुसऱ्या पोरींसोबत बोलायला आवडतं, दुसऱ्या पोरींसोबत फिरायला आवडतं, फक्त तू कामापुरतं मामा म्हणून इकडे येतो.
अरे बोलायला बोलायला आवडतं, पण करायला तुला तुझ्यासोबत आवडतं ना.
काय?
हेच.
जाऊ दे बाई, तेच ना आलाय घेतो.
चल ना मग आज घेऊ उरकून.
मी तुला एक खरं सांगू का? मला आज काहीच करायचं नाही, मी फक्त तुला भेटायला बोलवलंय.
तू काय बोलली, केल्याशिवाय जाणार नाही का?
जेवण खावण रे.
नाही.
अरे जेवण खावण.
जेवण खाऊन काही गरज नाही मला. मला
जेवण खावण.
मला जेवायचं नाही, मला भूकच नाही आज.
का?
आज फक्त आपण गप्पा चप्पा मारायच्या.
हा का?
आज फक्त गप्पा चप्पा मारायच्या, बोलायचं, बसायचं, हसायचं, कुदायचं, मस्त एन्जॉय करायचा आणि मग जायचं.
हम्म. हो, नक्कीच.
आज तुम्हाला काय देणार आहे? दमण ढोकळा
काय?
कोणता कोणता ढोकळा असतो तो?
<laughs> अरे खमण ढोकला.
खमण ढोकळा पाहिजे मला.
डोसा.
डोसा डोसा पण पाहिजे.
इडली.
इडली सांबार पाहिजे.
तर मग आपण किराणा भरून दिले काय माझ्या घरामध्ये? आ, हे पाहिजे आणि ते पाहिजे.
अरे तू असं बोलते ना, मग मला लय राग येतो तुझा.
नाही म्हणे, जस काय मी हॉटेल खोललंय एखादं.
मला लय राग येतो तुझा असं बोल.
नाही, हॉटेल खोललं काय मी? तुला काय म्हणू तुला, मी फक्त बोलायला बसायला बोलवलं.
एक काम करायचं का?
काय?
आपण जर पार्टनरशिप मध्ये हॉटेल जर खोललं तर तुझा नवरा बी तुला म्हणेल ना का मी करू.
हे जाय रे बाबा, म्हणजे मी इतकी स्टँडर्ड प्रोफेशनल आणि मी हॉटेल खोलायचं?
नाही, हॉटेल आपण चांगलं खोलू ना.
कसं?
असं उच्च रिच लेवलचं.
हा का? मग खर्च तू करायचा फक्त, मी येऊन गल्ल्यावर बसेल.
चालेल ना?
हम्म.
फक्त मला तू दिसली पाहिजे, बाकी काही अपेक्षा नाही माझी.
बरं चल मग.
चल ना मग.
इथून एवढं नाही करायचंय, इथून एवढं तर करू.
हा चल ना.
खायला वहिनी ना लईच दादागिरी करते. आपल्याला दाखवतेच काय काय नाही. हा, द्यायला यांचे डबे द्यायचे, यांचे हे द्यायचे. हा, आता दरवाजा का बरं उघडे ना वहिनी?
हा.
एक तर बोलावं वाटत नाही ते सगळं.
कोण?
दरवाजा उघडा, चला.
का गं आता
ए अरे हा हा, अरे माझा धीर आला बोलले पानसट होतो.
मी कुठं लपव?
आता काय करायचं?
लपू कुठं मी?
किचन खाली जाय, कडाप्या खाली.
हाच करू का?
हा, ते पातेले ते ठेवलेले.
बरं बरं चालेल.
थांबा.
उघडा ना, कळतं का तुम्हाला? कवाच धरून आवाज येऊ राहिला ना. एवढा टाइम लागतो काय दरवाजा उघडायला?
उपकार केले काय तुम्ही बाहेरून आले?
उपकार केलं म्हणजे? भूक लागली मला.
आणि तुम्ही भूक लागली?
मग तुम्ही डबा देऊन आलाय त्याचा, तुम्हाला कळत नाही मला भूक लागली, जेवायला लागते मला, जेवायला दे.
बनवलं नाही काही.
बनवले म्हणजे मगाशी पाहुलं डबा दिला ना तुम्ही, बनवले म्हणजे.
तेवढंच बनवलं होतं.
मग मी काय खाऊ मग?
बाहेर जाऊन खा, हॉटेलमध्ये जाऊन.
बाहेर इकडं पैसे आहे का माझ्याकडे? हा
हॉटेलमध्ये जाऊन खा ना. इथं काय मग आता का मी हॉटेल खोललेलं आहे काय तुम्हाला इथं खायला द्यायचं?
वहिनी, तुम्ही लय बोल राहिले बरं का. मी मध्ये का माझ्या डोकं ना खाऊ, नाही तर मी संध्याकाळी तुमचे दिन मांडलं लावून आता सांगू हा.
अरे तुम्हाला भांडणं लावल्याशिवाय येतच काय?
हा, भांडला बरोबर आहे ना मग.
आमच्या दोघांचे भांडणं लावणे
हा, काय जेवायला पाहू बरं, चला उठ, द्या मला वाढून द्या, चला.
हा, मी नाही देते वाढून.
मग
बनवीलच नाही, सांगितलं नाही एकदा.
अहो, एवढा खांद्यापणा न करू. हा
मी संध्या नाही करीत. एक काय म्हणत्या तुम्हाला जेवायला?
हा, द्या वाढून चला.
जेवायला भेटणार नाही आणि इकडे थांबा, तिकडे किचन मध्ये जायची काय गरज नाही.
हा, का बरं?
नाही जायचं.
का बरं? मग कष्ट करतोय तुमच्याकडे, ते काय काम करतोय.
कष्ट काय रुपये दिलं का तुम्ही आम्हाला? काय दिलं?
हा, जाऊ द्या, मला भूक लागली, भूक लागली.
काय दिलं? काय दिलं?
काय दिलं म्हणजे तुम्ही दादागिरी करू राहिले का नाही?
यायचं नाही किचन मध्ये.
का बरं यायचे ना म्हणजे तुमच्या नावावर काय किचन? हा हा, नाव म्हणजे हा, का बरं?
हा, माझ्या नावावर आहे. सांगितलं ना तुम्हाला यायचं नाही.
जेवायला द्या मला, जेवायला द्या.
माझी मर्जी. नाही बनवेल मी.
का बरं?
ही सकाळची कोथमीर ती सडून गेली, ती सुरायली दिसणार तुम्हाला.
यो हे खाली कोण आहे?
कुठे खाली कोण?
अय, ये बाहेर ये रे तू. कोण आहे बाबू? हे कोण आहे वहिनी? हा, कोण आहे?
ते
बाहेर ये रे तू, बाहेर ये.
सिलेंडर बसवायला आले ते.
सिलेंडर असं इथं बसू का?
हा, मग कुठं ठेवी ते सिलेंडर?
हा, कोण आहे रे तू? कोण आहे? कुठला आहे तू?
झालं बरं का?
झालं का?
अय
झालं व्यवस्थित.
हे ठेवा ना दादा इकडं, ठेवा.
वहिनी, ते जाऊ द्या मर्दा. कोणी मला सांगा नाही तर मी सगळं सांगून येईन बरं का पावला.
कोणाला काय सांगायचं तुम्ही?
लगेच व्हिडिओ काढून घेईन त्याचा फोटो बिटो लगेच. काय नाव आहे तुझं?
ताई ताई, किचन हे कुठे आहे लायटर?
हा
हे बघा, इकडे बघा ताई.
हा बघा ना. हो, झालं का व्यवस्थित?
वहिनी, मी तुमच्याशी बोल राहिलो होते, नाटकं नका सांगू, मला कळत नाही का?
हे बघा. हो ताई, ताई झालं बरं का.
काय कळत रे तुला? काय कळत ना तरी कळत रे तुला?
तुम्ही सांगून देतो भाऊला,
ते
हा,
थांब ना, माणसं येऊन ती.
मी काय म्हणतो, ते
हा.
फोन पे मारते मी, फोन पे. जा तुम्ही आता.
अरे थांब 2 मिनिटं भाऊ, भाऊ थांब 2 मिनिटं.
द्या ना करून.
तुम्हाला लाज वाटायला पाहिजे वहिनी, तू काम काम करतो आणि तुम्ही अशा माणसं घरी बोलले तर लाज वाटत तुम्हाला?
हो भाऊ, भाऊ
अय, मग गॅसचे काम काय तू करतो काय घरी जाऊन?
हा?
हा
गॅसचं काम होतं,
तुम्ही रेटून नका बोलू बरं का, मी मला माहिती.
गॅस चालत नव्हता, गॅसचं काम होतं, करून दिलं मी. मला 100 रुपये, 100 रुपये झाले माझे, मला फोन पे टाकून द्या, मी चाललो.
हा हा, ऐकलं कान खोलून?
वहिनी, चुकीचं आहे बरं का हे.
तुम्हाला ना जर असं दावड घ्यायचा असेल ना भाऊजी, सरळ निघून जा इथून. आमच्या दोघांमध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न करू नका.
भांडणाचा विषय ना. अहो मग ते गॅस टाकी कुठे, तो कुठं आहे? हा
तो तिथून ती नळी खाली होता तिकडून, तिथं उघडले का पाहत होता तो.
हा? अहो, वहिनी, तुम्ही चुकीचं काम करता मला भाऊ.
काय चुकीचं काम केलं?
भावाचं तुम्ही काय?
पाहिलं का तुम्ही? तुम्ही काय पप्पे घेताना पाहिलं का मला त्याच्यासोबत?
अहो, तसा नाही विषय, पण असं
तो काय करत होता? किचन खाली होता ना, मग किचन खाली काय करणार होता?
तुम्ही रेट थांबा तुम्ही, जाऊ दे, तो आला का त्याला सांगू.
किचनचे पप्पे घेणार आहे का?
तुम्ही तुम्ही ना लईच बोलते काय काय नीट म्हणजे हा नीट म्हणजे परत आम्ही ते तोंड दाखवणार नाही तुमच्या इकडे येणार नाही.
ए निघ तू इथून, निघ पहिले, निघ तू, निघ माझ्या घरातून निघ. नाही दाखवलं तर चला ना, मला असं बंदेवानी तोंड पाहायची गरजही नाही.
हा.
मला असं बंदेवानी तोंड पाहायची गरज बी नाही.
या मग. नाही नाही, सांगतो त्याला काय आहे. परत तुमच्या इकडे येणार नाही आम्ही परत.
हा, तुम्ही ना फक्त आमच्या दोघांमध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न करा.
हा लावायचं नाही तुम्ही फक्त या मग तुम्हाला सांगू, तुम्ही गावाकडे फक्त यायचं नाही आता सांगू हा.
तुमच्या बापाचं नाही का, कळलं का?
त्याला सांगू या. हा बापाचं नाही परत आपल्या इकडे यायचं नाही, बोलायचं नाही आपण. हा हा अरे पाहिजे आमच्या आम्ही तुला डोकं लावू.
येणार बी नाही, काही गरज नाही. ती चेन पाय उघडी मागून पडून जाईन काही पण.
चल आता वहिनी गेली, मला काही घेणं नाही वहिनी. चालेल.
जा एवढं तू पण मला त्या वाचून घेणार नाही.
हा निघ. हा परत येणार नाही तुमच्या दारात.
स्वतःला एक रुपये कमवायची अक्कल नाही, चालला मला शिकवायला.
हा दारात येणार नाही परत तुमच्या.
येऊ नको, चल निघ सरळ.
हा त्याला त्याला सांगतो मी काय सांगायचं तुम्हाला.
हा जा सांग, मी बाकी पाहिजे नांदायचे असेल त्याला गरज असेल नांदवून तो.
हा
तू नको शानपट्टी शिकवू मला, कळलं का?
हा हा होय, नको नको नको.
निघ, परत दारात पाय ठेवायचं नाही. काय मला शिकू राहिला शाजू, काय आमच्या दोघांमध्ये भांडणं लावायचं म्हणजे किचन खाली कोण होतं आणि असलं की कोणी तर माझ्या घरात आहे, याच्या घरात आहे का? राहतो राहतो खातो तो खातो, मला शाजू शिकवतो. पाहते आता यांनी संध्याकाळी चुगल्या लावले ना, आता 100% काहीतरी करावं लागेल, आता काहीतरी चाल खेळावं लागेल. यांना गरजच दाखवायची नाही, बरोबर झक मारून नांदवतील. आणि नसं नांदवायचे ना, मला बी असं आवडत नाही. मी बी जाईन याच्यासोबत पळून मूर्ती.